नमस्कार रसिक हो, आज अंतर्नादमध्ये ऐकूया श्री अरूण वेधी यांची एक सुंदर कविता. शीर्षक आहे बांधून चंग आहे. स्मरती पुन्हा पुन्हा त्या गर्भरेशमी भेटी, स्मरती पुन्हा पुन्हा त्या गर्भरेशमी भेटी, नकळे कधी कशीही ठरलीच प्रीत खोटी. नाते अभंग म्हणता तुटले क्षणात एका, नाते अभंग म्हणता तुटले क्षणात एका, होते कधी जीवाचे गेले करून धोका. ह्या पोळल्या करांना कुठला आता आधार, आपल्याच माणसांचा हा स्वैर व्यभिचार. बाहूत त्याच कोणी दुसरेच दंग आहे, बाहूत त्याच कोणी दुसरेच दंग आहे, माझ्या नव्या व्यथेचे इतरांस व्यंग आहे. स्वप्नात आज वाटा मजनेती दूर दूर, स्वप्नात आज वाटा मजनेती दूर दूर, वळवून त्या दिशेला करीती पुन्हा फितूर. कसले भयाण जीणे जगण्यात कैक मरणे, कसले भयाण जीणे जगण्यात कैक मरणे, अर्थाशिवाय भासे जीवनात रंग भरणे. आशेवरी मनाचा जखमी विहंग आहे, दुःखात विस्मृतीचा सुखदायी संग आहे. आशेवरी मनाचा जखमी विहंग आहे, दुःखात विस्मृतीचा सुखदायी संग आहे. प्रेतासमेत माझ्या चालून वाट थकलो, प्रेतासमेत माझ्या चालून वाट थकलो, चुकलो करून प्रीती पुरते कळून चुकलो. अजुनी कशास खोट्या प्रीतीची झिंग आहे, अजुनी कशास खोट्या प्रीतीची झिंग आहे, आता नकोच काही बांधून चंग आहे, आता नकोच काही बांधून चंग आहे. धन्यवाद.